नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा आपला विषय आहे ती पोलीस भरती 2025 ही जाहिरात जी आहे ते कधी येणार आहे. कारण की आपण वारंवार बघत आलेलो आहोत की सप्टेंबर महिना आता चालू झालेला आहे आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जाहिरात येणार का नाही, का ऑक्टोबर महिन्यामध्ये जाहिरात येणार. कारण की बऱ्याच जणांची अशी दिशाभूल व्हायला लागली की बरेच जण विद्यार्थी तयारी करत आहेत आणि बरेच जण म्हणत आहेत की सर जाहिरात कधी येणार आहे, म्हणजेच फॉर्म भरण्यास कधी चालू होणार आहे. आपल्याला माहिती आहे की जागा 15,561 जागा आहेत आणि एवढ्या SRPFला त्यातल्या 3,000 जागा आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा आहेत आणि त्याची प्रत्यक्षात जाहिरात कधी येणार. कोणी म्हणतं आहे की जाहिरात जी आहे ती एक वर्ष लांबणीवर पडू शकते, कोण म्हणते 6 महिने लांबणीवर पडू शकते, कोण म्हणते दिवाळीत येणार. पण आता मित्रांनो जर तुम्ही विचार केला तर आपल्याला माहिती आहे की आपण जेव्हा एखादी गोष्ट करत असतो, म्हणजे आपल्याला जर एखादी गोष्ट करायची म्हणजे आपल्याला जर चपाती करायची तर त्यासाठी आपल्याला आधी तवा भाजावा लागतो, तवा गरम करावा लागतो, मग तेव्हा तुमची चपाती आपोआप भाजली जाणार आहे. म्हणजे हेच आपल्याला करायचं आहे. कारण की तुम्ही जाहिरात कधी येणार किंवा काय कधी येणार हे जर तुम्ही विचार करत बसाल तर तुमचं ह्याच्यामध्ये नुकसान होणार आहे. कारण की आपल्याला जर त्या गोष्टीचा पूर्णपणे अभ्यास जर झाला असेल तर तुम्ही त्या गोष्टीचा विचार करू शकताय, अन्यथा विचार करणे गरजेचे नाही. कारण की जाहिरात कधी येऊ शकेल, कधीही काय होऊ शकेल, कारण की हे सरकार आहे, कारण की आपल्या हातात काही नाही की सरकार जे कशा प्रकारे घडामोडी करत आहे त्यानुसार आपल्याला बदलत जावं लागतं आहे. कारण की आपण कोणी सांगू शकत नाही की जाहिरात कधी येईल किंवा ह्या महिन्यातील ह्या तारखेला, फक्त महिना सांगू शकतोय की सप्टेंबर किंवा ऑक्टोबर. आपल्याला माहिती आहे की सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला. कारण की ह्याचं कारण असं आहे की आपल्याला माहिती आहे मराठा आरक्षणचा मुद्दा आपण बघितलेला आहे, त्याच्यामध्ये कुणबी मराठवाड्यातील कुणबी जे आहेत लोक म्हणजे शेतकरी लोक होत त्यांना मराठ्या म्हणून हे होतं आणि त्यांचं आता कुणबी म्हणून रूपांतर झालेलं आहे. तेच आता त्यांच्यासाठी OBC certificate काढण्यास मुदत दिलेली आहे. आणि जे विद्यार्थी आता मराठवाड्यातील विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये फॉर्म भरणार त्याच विद्यार्थ्यासाठी हे फायदा होणार आहे, कारण की त्यांच्यामध्ये OBCमधून ते फॉर्म भरू शकतात. पण ह्याच्यामध्ये नुकसान कोणाचं होणार आहे मित्रांनो, तर जे विद्यार्थ्यांनी SCBC काढलं होतं म्हणजे जे मराठ्यासाठी 10% आरक्षण दिलेलं आहे तेच जर तुम्ही कंटिन्यू जर ठेवलं तर तुमचा ह्याच्यामध्ये फायदा होणार आहे. अन्यथा तुम्ही जर OBCमध्ये जर फॉर्म भरला तर आपल्याला माहिती OBCमध्ये 375 जाते आणि ह्याच्यामध्ये आणखीन मराठा समाज जर ॲड झाला तर ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मेरिट जे आहे ते वाढू शकतं. म्हणजे आपल्याला विषय असा आहे की मेरिट वाढणार आहे. पोलीस भरतीमध्ये जर विचार केला तर ह्याच्यामध्ये ह्यावर्षी हाय मेरिट जाणार आहे, ते OBC merit जाणार आहे. त्यामुळे जर तुम्ही जर तुमचं एक सांगणं आहे की मित्रांनो जर तुम्ही SCBC certificate काढलं असेल तर तुम्ही फायदेशीर आहात, तिथनं तुम्ही फॉर्म भरा. तुम्ही OBC काढला असेल ते देखील तुम्ही भरू शकता. म्हणजे ज्या ह्यातून तुम्ही भरलेला आहे, ज्या कास्टमधून तुम्ही काढले आहे त्याचा फायदा घेऊ शकता आणि आरक्षणाचा लाभ देखील घेऊ शकताय, हे देखील सांगणं आहे. आता ह्याच्यामुळेच ह्या पोलीस भरतीचं जाहिरात जे आहे ह्याच्यामुळे विलंब होत आहे, कारण की आपल्याला माहीत आहे की आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये बऱ्याच जणांची आता कुणबी नोंदी हुडकायला चालू आहेत, म्हणजेच पूर्णपणे ह्याच्यामध्ये प्रोसेस चालू आहे आणि ह्या प्रोसेसला कमीत कमी 20 ते 25 दिवस आणखीन लागतील आणि ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर त्यानंतर सर्टिफिकेट काढण्याची पूर्णपणे मुदत चालू आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट काढायचं शिक्षणासाठी, इतर कुठल्याही ठिकाणी सर्टिफिकेट लागतं आणि त्याचा आरक्षणाचा फायदा घेऊ शकतात. त्यामुळेच जे आता इथून पुढे सरकारी नोकरी निघणार, म्हणजे भारतातील महाराष्ट्रातील जी सरकारी नोकरी निघणार ते ह्याच्यामध्ये आरक्षण लागू असणार आहे. हेच आरक्षणाचा फायदा ह्यावेळेस होणार आहे भरतीमध्ये. म्हणून तर जे पोलीस भरती जाहिरात जी आहे ती लांबणीवर पडली नाही आणि अन्यथा ही जाहिरात जी आहे त्या सप्टेंबर महिन्यामध्ये येणार आहे, फक्त लांबणीवर पडणार आहे. कारण की लांबणीवर म्हणजे कशी, तर सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात येऊ शकते किंवा ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यात येऊ शकते. हे तुम्हाला सांगणं आहे, कारण की आजच्या व्हिडिओ माध्यमातून हेच तुम्हाला प्रमुख माहिती देणे आहे की बाबा जाहिरातीला उशीर का होत आहे हे देखील सांगणार. आता बरेच जण म्हणत आहेत की दिवाळीत येणार, मग जर तुम्ही विचार जर केला तर दिवाळीच ऑक्टोबर महिन्यात आहे, म्हणजेच पुढच्या महिन्यात दिवाळी आहे. म्हणजे ह्या गोष्टीचा आपण विचार केला तर दिवाळीच ऑक्टोबर महिन्यात आहे, त्यामुळे जाहिरात जर आली तर ऑक्टोबर महिन्यात देखील येऊ शकते, हे तुम्हाला सांगणार आहे. आता विषय असा आहे की त्यानंतर ग्राउंड कधी होणार, कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये जर तुम्ही फॉर्म भरून घेतले तर फॉर्म भरण्यासाठी एक महिन्याची मुदत द्यावी लागते, म्हणजे नोव्हेंबर महिन्यात तर पूर्णपणे ह्याच्यामध्ये जाणार आहे. त्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये ग्राउंड होणार का किंवा जानेवारीमध्ये होणार, म्हणजे 2026च्या सुरुवातीला ग्राउंड होणार का. आता राहिलेच की ते आपल्याला माहीत आहे की 2026 राहायला अजून 3-4 महिने राहिलेत, फक्त 3 ते 4 महिने राहिलेत. आणि हेच महिने बघत बघत जातात. ह्याच्यामध्ये आपल्याला माहीत आहे की फॉर्म भरण्याची 1 ते 1.5 महिना जातो, म्हणजे फॉर्मची तारीख असते 30 दिवसाची आणि ह्याच्यामध्ये आणखीन 15 दिवस वाढवून दिले जातात, म्हणजेच जवळजवळ 1.5 महिना गेले जमा आहे. ह्याच गोष्टी आपल्याला माहिती आहे. त्यामुळे नोव्हेंबर महिन्यात निमा जातो आणि डिसेंबर महिन्यात जर सुरुवात झाला तर जानेवारी महिन्यामध्ये पूर्णपणे याची सुरुवात होऊ शकते, पोलीस भरतीला ग्राउंड चालू होऊ शकतं. म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे, म्हणजे आता ही जी भरती आहे ही 2025ची भरती आपण फॉर्म भरून म्हणजे भरून घेतले तर जानेवारी महिन्यामध्ये ह्याचं ग्राउंड देखील होऊ शकतं. म्हणजे अशा पुढे पुढे जर आपण गेलो तर अशाच घटना घडत आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगणं आहे की बाबा तुमची तयारी जर चालू असेल तर तुम्हाला ग्राउंडसाठी अत्यंत मोलाचा वेळ आहे तो ह्याच्यामध्ये मिळत आहे. आपल्याला माहिती आहे भरती तर 100% आहे. एकदा सरकारने GR काढला म्हणजे काढला, तो 100% फिक्स असतो, ह्याच्यामध्ये कुठलाही बदल होत नाही, काय होत नाही. म्हणजे भरती जी आहे ती 100% होणार आहे, फक्त वाढ जी आहे ते लांबणीवर पडत आहे, हे त्याचं प्रमुख कारण आहे. म्हणजे पुढे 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 ह्याची मुदत वाढत आहे, त्यामुळे त्याचा उशीर होत आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये देखील ग्राउंड होऊ शकतं. आज तुम्हाला एकदम परफेक्ट माहिती आहे, कारण की आपल्या चॅनलवर बरेच जण व्हिडिओ टाकत नव्हतो, कारण की पूर्णपणे माहिती घेतल्याशिवाय मी कुठलीही माहिती सांगत नाही. त्यामुळे तुम्हाला एक सांगणं आहे. आणि इथून पुढे आपल्या चॅनलवर पूर्णपणे लाईव्ह क्लास, पूर्णपणे सिलेबसचा सुरुवात करणार आहे. आता विषय असा आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला फायदा कुठला होणार आहे की ग्राउंडच्या तयारीसाठी तुम्हाला अत्यंत मोलाचा वेळ मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जर फॉर्म भरून घेतला मग तुम्ही एकदा फिक्स झालेला आहात तिथं, तुमचं तिथं भरतीला जाण्यासाठी फक्त तुम्हाला ग्राउंडसाठी वेळ मिळणार आहे. जेवढी भरती फॉर्म भरल्यापासून जेवढं ग्राउंड लांबणीवर पडेल तेवढा आपला फायदा आहे, जेणेकरून जे विद्यार्थी नवीन असतील त्यांना देखील त्याच्यामध्ये माहिती होईल आणि ते देखील ग्राउंडची चांगली तयारी करू शकतात. हेच आपलं एक फायदा असणार आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे, हेच तुमचा एक फायदा असणार आहे. आणि ह्याच्यामध्येच आपण ग्राउंडची देखील चांगली ह्या कालावधीमध्ये तयारी करू शकतो, लेखी परीक्षेची तयारी करू शकतो. ह्याच्यामध्येच आपल्याला पूर्णपणे यश जे आहे मिळून जाणार आहे. आता जे विद्यार्थी जुने असतील त्यांना देखील सांगणं आहे, कारण की ज्या जुन्या विद्यार्थ्यांसाठी ह्या वर्षी एक वर्षाची मुदत वाढ दिलेली आहे, म्हणजे वयोमर्यादेचा विषय होता तो देखील वाढ दिलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आजच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे माहिती पोलीस भरती संदर्भात पूर्णपणे माहिती आपल्या चॅनलवर येत असताना ती देखील तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.